डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे लफडेखोर. डे यातलं बाजूला काढा, डे म्हणजे दिवस, म्हणून आजची वात्रटिका लफडेखोर. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 11 फेब्रुवारी 2021 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आपल्याकडेही फेब्रुवारीचा दुसरा आठवडा व्हॅलेंटाईन वीक म्हणून आता चांगलाच प्रचलित आणि होत आहे आणि रुजू घातलेला आहे. याच व्हॅलेंटाईन वीकवरती लिहिलेली आजची ही वात्रटिका, अर्थात यातला प्रत्येक दिवस एक वेगवेगळा डे असतो. Hug day, chocolate day, teddy day वगैरे वगैरे. अनुभवी लोकांना हे जास्त माहीत असेल. याच संदर्भानं लिहिलेली आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे लफडेखोर. व्हॅलेंटाईन वीक म्हणजे लफडेखोरांची चंगळ असते. व्हॅलेंटाईन वीक म्हणजे लफडेखोरांची चंगळ असते. रोज नव्या नव्या डेमुळे, रोज नव्या नव्या डेमुळे सर्व प्रेमवीरांची चंगळ असते. रोज नव्या नव्या डेमुळे प्रेमवीरांची चंगळ असते, प्रेमवीरांची चंगळ असते. पुन्हा एकदा पहिलं कडवं. व्हॅलेंटाईन वीक म्हणजे लफडेखोरांची चंगळ असते. व्हॅलेंटाईन वीक म्हणजे लफडेखोरांची चंगळ असते. रोज नव्या नव्या डेमुळे सर्व प्रेमवीरांची चंगळ असते. रोज नव्या नव्या डेमुळे सर्व प्रेमवीरांची चंगळ असते. सर्व प्रेमवीरांची चंगळ असते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कुणी आपलेच जुने पाढे, कुणी आपलेच जुने पाढे नव्याने उघडीत असतात. कुणी आपले जुने पाढे नव्याने उघडीत असतात. कुणी आपले चॉकलेट आपण चघळीत असतात. कुणी आपले चॉकलेट आपण चघळीत असतात. आपणच चघळीत असतात. अर्थात हे अपयशी प्रेमवेडे असावेत, हे एकतर्फी प्रेम करणारे असावेत नव्हे, असलेच पाहिजेत. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. कुणी आपले जुनेच पाढे नव्याने उघडीत असतात. कुणी आपले जुनेच पाढे नव्याने उघडीत असतात. कुणी आपले चॉकलेट आपण चघळीत असतात. कुणी आपले चॉकलेट आपणच चघळीत असतात. कुणी आपले चॉकलेट आपणच चघळीत असतात.
सदरी वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, नव्याने प्रपोज करायला, प्रपोज डे. नव्याने प्रपोज करायला कुणी दरवर्षी रेडी असतात. नव्याने प्रपोज करायला कुणी दरवर्षी रेडी असतात. ज्यांचे ज्यांचे होते हसू, ज्यांचे ज्यांचे होते हसू त्यांच्या हाती टेडी असतात. ज्यांचे ज्यांचे होते हसू त्यांच्या हाती टेडी असतात. त्यांच्या हाती टेडी असतात. बाहुलं. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं. नव्याने प्रपोज करायला कुणी दरवर्षीच रेडी असतात. नव्याने प्रपोज करायला कुणी दरवर्षीच रेडी असतात आणि ज्यांचे ज्यांचे होते हसू त्यांच्या त्यांच्या हाती टेडी असतात. ज्यांचे ज्यांचे होते हसू त्यांच्या त्यांच्या हाती टेडी असतात. त्यांच्या त्यांच्या हाती टेडी असतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं लफडेखोर. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.